संपूर्ण राज्यासह महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात लाडक्या गणपती बाप्पाचे मनोभावाने व भक्तिभावाने साजरा होत आहे. अनेक राजकीय नेत्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. गणरायाची सेवा करण्यासाठी गणेश भक्त सज्ज आहेत. भिवंडी तालुक्यातील रांजनोलीचे भाजपा ठाणे जिल्हा ग्रामीण उद्योग आघाडी अध्यक्ष विनोद वसंत ठाकरे, पिंपळघर रांजनोलीचे सरपंच सचिन वसंत ठाकरे, पिंपळघर रांजनोलीचे उपसरपंच किरण विनोद ठाकरे, प्रथम सचिन ठाकरे, मनीष विनोद ठाकरे, भावेश सचिन ठाकरे व ठाकरे परिवार यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पाची विधिवत पूजा अर्चना करत मनोभावाने गणरायाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सुख समृद्धी हो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना करत असल्याचे विनोद वसंत ठाकरे म्हणाले. भिवंडी शहर व ग्रामीण भागात गणपती बाप्पाचे आगमन झाल्याने सर्व देशवासियांना गणपती बाप्पाला शुभेच्छा दिल्या आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली.
आज सरपंच श्री सचिन ठाकरे आणि विनोददादा यांच्या घरी 10 दिवसाच्या गणपतीचं आगमन झाले होऊन 7 दिवस झालेले आहेत. त्यांनी केलेल्या आमंत्रणाप्रमाणे सर्व ग्रामपंचायत, मी स्वतः ग्रामविकास अधिकारी राजू आंधळे आणि ग्रामपंचायत कर्मचारी तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक दर्शनासाठी इथे आलेलो आहोत. मी एवढीच गणरायाकडे मागणी करतो की ठाकरे कुटुंबाला यापुढे आरोग्य चांगलं लाभो, तसेच आमचे सचिनदादा यांनाही त्यांचं आरोग्य सुव्यवस्थित राहावं अशी मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि सालाबादप्रमाणे त्यांच्याकडे आम्ही आज जेवण करून, भोजन करून सर्व कर्मचाऱ्याला आमंत्रित केलेलं आहे, सर्व येत आहेत, करून आम्ही जाणार आहोत. त्याचबरोबर गणरायाच्या चरणी मस्तक होऊन नतमस्तक होऊन या गावाची अखंड सेवा करण्याची ताकद आई जगदंबा माता त्यांना देव ही मी आणि गणरायानी द्यावं अशी मी प्रार्थना करतो आणि थांबतो.
सर्व ग्रामस्थांना गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो मी आणि माझ्या ठाकरे परिवाराकडून माझ्या पिंपळघर, रांजनोली तिन्ही गावांना शुभेच्छा देतो. आणि गणपती हा गणेश उत्सव खूप उत्साहाने मोठ्या थाटामाटाने या रांजनोली गावामध्ये चालू आहे. आणि गणपती ही बुद्धीची व विद्येची देवता आहे असे आमचे मंत्री कपिल पाटील साहेब यांनी त्याच दिवशी सांगितलेलं आहे. तरी ह्या गणरायांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा ही विनंती.